औरंगजेबाची कबर असावी की नको, वाघ्या कुत्र्याच्या समाधीमागचं सत्य काय, हे सगळे आपल्या अस्मितेचे विषय आहेत आणि या विषयावर चर्चा झालीच पाहिजे. पण आपण हे सगळं करत असताना या देशातल्या सरकारी कंपन्या आणि प्रायव्हेट कंपन्या एकमेकांच्या हातात हात घालून या देशातल्या लाखो करोडो लोकांची लूट करतायत. म्हणजे जे लोक रोज मरमर मरून इन्कम टॅक्स भरतात आणि त्यांच्या पैशातून भारत सरकार बी एस एन एल सारखे पांढरे हत्ती पोसते. या कंपन्या काम काय करतात तर आपलं इन्फ्रास्ट्रक्चर दुसऱ्याला भाड्यानं द्यायचं आणि त्याचं भाडं देखील घ्यायचं नाही. म्हणजे फक्त विचार करा, तुमची एखादी प्रॉपर्टी असेल आणि तुम्ही ती भाड्याने दिली असेल तर तुम्ही एखाद्या महिन्यात भाडं घ्यायचं विसरू शकता. पण किती दिवस विसरू शकता? एखादा महिना, दोन महिने, सहा महिने, वर्षभर. पण आपली बी एस एन एल मात्र जबरदस्त आहे. रिलायन्सकडून आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरचं भाडं घ्यायला बी एस एन एल चक्क दहा वर्ष विसरलेली आहे. अतिशय संतापजनक असं हे प्रकरण आहे. नक्की या विषयात काय झालंय आणि कशा प्रकारे आपली सर्वांची लूट होते आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. B S N L ही भारत सरकारची टेलिकॉम कंपनी गेली अनेक वर्ष या मार्केटमध्ये आहे. त्यामुळे या कंपनीचं जाळं या देशातल्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं आहे. आणि या गोष्टीतली दुसरी कंपनी आहे ती म्हणजे रिलायन्स जिओ. रिलायन्स जिओचं ऑफिशियल लॉन्च झालं दोन हजार सोळा साली, पण त्याच्या अगोदरच टेलिकॉम सेक्टरमध्ये उतरायची तयारी या कंपनीनं चालू केलेली. मे दोन हजार चौदा मध्ये मात्र या कंपनीकडे स्वतःचं असं काही इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं. म्हणजे या कंपनीकडे स्वतःचे मोबाईल टॉवर्स किंवा केबलचे रूट्स किंवा पॉवर स्टेशन्स वगैरे काहीच नव्हतं. त्यावेळी या नवख्या कंपनीनं असं ठरवलं की आपण बी एस एन एल या सरकारी कंपनीचं हे इन्फ्रास्ट्रक्चर वापरूया, त्या बदल्यात बी एस एन एलला काय असेल ते भाडं आपण देऊया. यात चुकीचं काहीच नाही, असं बऱ्याच कंपन्या करत असतात. त्याप्रमाणे मे दोन हजार चौदा मध्ये रिलायन्स जिओ आणि बी एस एन एल यांच्यामध्ये पॅसिव्ह इन्फ्रास्ट्रक्चर शेअरिंग ॲग्रीमेंट नावाचा करार झाला. म्हणजे जवळजवळ साडेचार हजार बी एस एन एलचे टॉवर्स आणि इतर सगळे इन्फ्रास्ट्रक्चर बी एस एन एलला भाडेतत्वावर रिलायन्स जिओला वापरायची परवानगी दिली, ज्या बदल्यात रिलायन्स जिओ प्रत्येक टॉवर मागं महिन्याला अडतीस हजार रुपये आणि रूफटॉप टॉवर असेल तर त्यासाठी महिन्याला जवळजवळ सव्वीस हजार रुपये एवढं भाडं देणं लागत होती. अशा प्रकारे साडेचार हजार टॉवर्स होते आणि इतर वेगळे इन्फ्रास्ट्रक्चर. अशा प्रकारचं ॲग्रीमेंट झाल्यानंतर आता जवळजवळ अकरा वर्ष उलटलेली आहेत. मग काय झालं तर भारताच्या Comptroller and Auditor General of India यांनी म्हणजे सी ए जीनं आता एक रिपोर्ट दिलाय. त्या रिपोर्टमध्ये त्यांनी एक गोष्ट उघडकीस आणली आहे, ती म्हणजे हे जे ॲग्रीमेंट झालं होतं या ॲग्रीमेंटप्रमाणे मे दोन हजार चौदा पासून मार्च दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे जवळजवळ दहा वर्ष जे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे जे जे टॉवर्स आणि इतर मालमत्ता भाडेतत्वावर रिलायन्स जिओ बी एस एन एलची वापरत आहे, त्याबद्दल बी एस एन एलनं एक रुपयाचं बिल देखील रिलायन्स जिओला आजपर्यंत पाठवलेलं नाही.
म्हणजे थोडक्यात दहा वर्षापासून रिलायन्स जिओ हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर फुकट वापरते आहे. सीएजीचं असं देखील म्हणणं आहे की या सगळ्या बी एस एन एलच्या अकार्यक्षमतेमुळं, याला आपण नालायकपणा देखील म्हणू शकतो, आतापर्यंत सरकारचं सतराशे सत्तावन्न कोटी रुपयांचं नुकसान झालंय. एवढेच नव्हे तर एक साधा घराचा भाडे करार करताना देखील आपण प्रत्येक दोन वर्षानं, पाच वर्षानं त्याच्यामध्ये भाडेवाढ करत असतो. याला एस्कलेशन क्लॉज म्हणतात. असा एस्कलेशन क्लॉज अगोदर केलेल्या ॲग्रीमेंटमध्ये होता, म्हणजे दोन हजार चौदाच्या. हे देखील आता बी एस एन एलच्या लक्षात नाही, त्यामुळे त्यांनी तो देखील इग्नोर केलाय आणि त्यामुळे देखील कितीतरी करोडचं नुकसान झाले. सीएजीनं अंदाजे हा आकडा एकोणतीस करोड काढलाय, पण तो आकडा खरं तर त्याच्यापेक्षा जास्त असायला हवा. सीएजीनं इथं दोन तीन गोष्टी सांगितल्यात. एक तर हे बी एस एन एल मधल्या अंतर्गत गोंधळामुळे झाले. दुसरी गोष्ट, बी एस एन एल मध्ये या गोष्टीचं प्रॉपर रेकॉर्ड मेंटेन केलेलंच नाही आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जुन्या झालेल्या करारांच्या बद्दल मॉनिटरिंगची कुठलीही मेकॅनिझम म्हणजे कुठलीही व्यवस्था बी एस एन एलकडे नाही. याशिवाय जेव्हा हे ॲग्रीमेंट झालं तेव्हा भारतात थ्री जी इंटरनेट होतं दोन हजार चौदामध्ये किंवा त्या प्रकारच्या सर्व्हिसेस चालत होत्या. आता भारत फाईव्ह जी पर्यंत पोहोचलाय. या मधल्या काळात रिलायन्सनं फोर जीसाठी किंवा फाईव्ह जीसाठी ज्या एक्स्ट्रा सर्व्हिसेस वापरल्या असतील त्यासाठी सुद्धा एक्स्ट्रा भाडं देणं अपेक्षित होतं, म्हणजे असं ॲग्रीमेंटमध्ये लिहिलंय. ते देखील बी एस एन एलनं रिलायन्सकडे चार्ज केलेलं नाही. आता तुम्हाला वाटेल की बी एस एन एल ही देशातली इन्फ्रास्ट्रक्चर वाईज खूप मोठी कंपनी आहे, त्यामुळं त्यांच्याकडे पैसे खूप असतील, त्यामुळे ही कंपनी हे सगळं करायला विसरली असेल. पण तसं नाहीये. दोन हजार नऊ दहा पासून गेल्या सोळा वर्षात बी एस एन एल फक्त दोन वर्ष प्रॉफिटमध्ये आहे. उरलेली चौदा वर्ष ही कंपनी लॉसमध्ये आहे. दोन हजार बावीस तेवीसचा बी एस एन एलचा लॉस आहे आठ हजार दोनशे कोटी. आतापर्यंतच्या पंधरा वर्षातला लॉस एक लाख दहा हजार कोटी आहे. दरवर्षी भारत सरकार या बी एस एन एल मध्ये हजारो कोटी रुपये ओतत आहे. काही वर्षापूर्वी बी एस एन एल कडे जवळजवळ दीड लाख कर्मचारी होते आणि यांच्या पगाराचाच खर्च बी एस एन एलच्या टोटल रिव्हेन्यूच्या सत्तर टक्के होता. दोन हजार बावीस मध्ये भारत सरकारनं तुमच्या आमच्या टॅक्सचे एक लाख चौसष्ट हजार कोटी रुपये या पांढऱ्या हत्तीला पोसण्यासाठी बी एस एन एल मध्ये ओतले आहेत. दोन हजार तेवीस मध्ये एकोणनव्वद हजार कोटी रुपये या डबघाईला आलेल्या कंपनीवर खर्च झाले आहेत. आता इथे पहिला प्रश्न असा निर्माण होतो की अशा प्रकारचा कारभार करणारे बी एस एन एल मधले हे अधिकारी कोण आहेत आणि या गोंधळाची किंवा ज्याला आपण घोटाळा म्हणू याची जबाबदारी घेणार कोण? दुसरी गोष्ट, स्वतः कंपनी लॉसमध्ये असताना देखील रिलायन्स जिओ सारख्या भारतातल्या अत्यंत श्रीमंत कंपनीकडून भाडं घ्यायला विसरण्याचं नक्की कारण काय आहे?
याच्यामध्ये राजकारण आहे का किंवा याच्यामध्ये दुसरं कुणी काही प्रेशर टाकतंय का, हे देखील समजलं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे दरवर्षी हजारो कोटी रुपये अशा एखाद्या कंपनीवर खर्च करणं जी कंपनी काहीच काम करत नाही, हे कितपत योग्य आहे? BSNL सारखी कंपनी पोचण्यापेक्षा ती प्रायव्हेटाईज का केली जात नाही? कारण मागच्या तीन वर्षात भारत सरकारनं या कंपनीत तीन लाख वीस हजार कोटी रुपये घातलेत. म्हणजे सोप्या शब्दात फक्त तुलनेसाठी सांगायचं तर एवढ्या पैशात म्हणजे तीन लाख वीस हजार कोटी रुपयात महाराष्ट्रातल्या सर्व महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ पुढच्या दहा वर्षासाठी देता येईल. तेवढे पैसे भारत सरकारनं या लॉस मेकिंग कंपनीवर मागच्या तीन वर्षात उधळलेले आहेत, तेही BSNL एक रुपया देखील मिळवून देत नसताना. हे पैसे भारताने भारताच्या डिफेन्सवर, रेल्वेवर किंवा रस्त्यावर खर्च केले असते तर किमान त्याचा देशाला उपयोग झाला असता. अशा डबघाईला आलेल्या किंवा काहीही काम न करणाऱ्या कंपन्या सरकार कधी प्रायव्हेटाईज करणार आहे किंवा विकणार आहे किंवा ॲटलिस्ट बंद करणार आहे हे देखील आपल्याला समजलं पाहिजे. तर मुद्दा हा आहे की ही लूट आता थांबली पाहिजे. BSNL सारख्या अकार्यक्षम कंपन्या सरकारनं त्वरित बंद केल्या पाहिजेत किंवा विकून टाकल्या पाहिजेत किंवा त्याच्यावर कुठली तरी सक्त कारवाई केली पाहिजे. सीएजीनं आपल्या रिपोर्टमध्ये सतराशे सत्तावन्न कोटीचा आकडा टेंटेटिव्ह काढलेला आहे. सीएनजीचं असंही म्हणणं आहे की याच्यामध्ये पेनल इंटरेस्ट म्हणजे या दहा वर्षातल्या जो टोटल लॉस आहे त्याच्यावरचा व्याज जर पकडलं तर हा लॉस अजून जास्त मोठा होईल. त्यामुळे ही माहिती आपल्या सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाची आहे, कारण हे पैसे आपल्या सर्वांचे आहेत. म्हणून आम्ही हा व्हिडिओ तुमच्यासाठी केला. या व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, पण त्या अगोदर तुमचं या विषयावरचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. या लुटीबद्दल किंवा या प्रकारच्या कारभाराबद्दल तुम्हाला काय वाटतं ते जास्त महत्त्वाचं आहे. अशा प्रकारच्या माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.